स्वातंत्र्यापूर्वीचा जो सगळा काळ तुम्ही अगदी कळत्या वयापासून पाहिला आहे आणि स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी तुम्ही एकवीस वर्षाच होता.
हो.
अठ्ठावीस साल, एकोणीसशे अठ्ठावीस साल तुमचा जन्म आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं.
हं. हां.
म्हणजे साधारणपणे जवळजवळ तुम्ही एकोणीस वर्षाच तर होता, अठरा एकोणीस वर्षाच, वीस वर्षाचा होता.
हो, हो, हो. वीस वर्षाचा होतो. हां.
अशा काळामध्ये तुम्ही लहानपणी तिथून अगदी तुम्हाला कळत्या वयापर्यंत, म्हणजे तुम्ही एकोणीसशे अठ्ठावीसला जन्माला आला, एक सात आठ वर्षानंतर दहा वर्षांनी तुम्हाला कळायला लागलं, पण तिथनं एक आठ नऊ वर्ष तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांचा काळ खूप जवळून बघितलाय.
हं. हां. हो, बरोबर. हो, जवळून बघितलं आहे.
हा, हे जे स्व
अरे हे अंडरग्राऊंड वगैरे लोक असायचे, त्यांचे जेवणं पोचवायला जा, त्यांच्या भेटी घे, अंडरग्राऊंड सभा असल्या तर तिथं जा, साने गुरूंची सभा असली तर हे होते. प्रे संस्थांचं गाव कुंडल असल्यामुळं ते सगळे लोक यायचे, म्हणजे सगळ्या प्रकारचे आलं लक्षात.
हो हो हम्म.
म्हणजे साने गुरुजींना आम्ही पहिल्यांदा तिथं बघितले.
साने गुरुजी तिथे किती साली आले होते?
अरे ते बेचाळीस त्रेचाळीसला.
हा, त्रेचाळीसला कुंडलला.
हो, कुंडलला.
त्यांचं भाषण ऐकलं तुम्ही?
हो, अरे एक का जवळजवळ दहा बारा त्यांचे व्याख्यान ऐकले.
हां.
पुन्हा विद्यार्थी संघटनेत मी असल्यामुळं, मग कोल्हापूर संस्थान असल्यामुळं कोल्हापूरला देखील पुन्हा विद्यार्थी किंवा महाराष्ट्र परिषद झाली आणि मग त्याला प्रतिनिधी म्हणून मी गेलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर खास ते केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये हिची सभा होती, म्हणजे ठरली होती
हम्म. हा, ठरली होती.
साने गुरूंची.
हम्म.
तर त्यांनी मोडली दारं, म्हणजे आम्हाला ऐकायचं आहे ती पण आणखी तुम्ही म्हणले हे बंदिस्त आहे, लगेच मोजक्या लोकांची.
होय, म्हणजे ऐकण्यासाठी सुद्धा लोक किती भारावलेले असायचे त्यावेळेला.
अरे खासबाग मैदान भरलं होतं, पुन्हा खासबागात मैदानात सभा घेतली, आणखी चाचणी पडली तर आवाज येईल, इतकी शांतता होती.
हम्म. खरंय.
आणि साने गुरुजी किती तास बोलत होते?
हम्म.
साडेतीन तास.
हो.
कल्पना करू शकतो तो. त्यांना पुन्हा उशीर झाला म्हणून कोणीतरी घड्याळ दाखवलं.
हम्म.
अरे म्हणले देशाचेच बारा वाजलेत आणि मला आता घड्याळ दाखवत आहेत.
<laughs> होय. हम्म.
म्हणले काँग्रेस एवढी मोठी आहे देखील पण वीज म्हणले पडले तर कोथमीरच्या झाडावर पडत नाही म्हणले, मोठ्या झाडावर पडते म्हणले.
हम्म.
असले असलं बोलायचं ते एकदा बोलायला लागणे नाही साने गुरुजी, म्हणजे ओजस्वी पण.
त्यांचं वाचन अफाट होतं, लेखन पण होतं, लेखक लिहित होते खूप.
अरे वाचन असलं आठवण तुला सांगतो, साने गुरुजीला पहिल्यांदा बघायला आम्ही पोरं पोरं गेलो आयला कुंडलला कुंडलला त्या सूर सर्वोदय मंदिरामध्ये.
हम्म. कुठं? कुंडलला. हा, तेच सांगता ते पहिल्या वेळेला बघायला गेला. हां,
हां, पहिल्या वेळेला तो पण काही बघितलं नव्हतं त्यांना.
ते त्रेचाळीस सालचं सांगताय तुम्ही.
हां हां. आणखीन
तुमचं वय दहा बारा तेरा वर्षाचं, त्यावेळेला चौदा वर्षाचं वय. हां.
हां आणखीन मग आम्ही पोरं पोरं चर्चा करतोय, तिथं स्टेजवर बसलेले बघितले आणि मग ही अशी बसलेली गुडघ्यात मान घालून असं.
हम्म. हम्म.
आणि साने गुरुजी मग हे असेल साने गुरुजी, दुसरं म्हणायला ती कुठलं असेल हे असेल, पण साने गुरुजींना शेवटपर्यंत आम्ही ओळखू शकलो नाही.
<laughs> हां.
आणि बोलायला जेवढं उठले त्यावेळेला मग साने गुरुजी कळलं.
हं.
आणि मग मात्र आयुष्यामध्ये साने गुरुजींच्या आजूबाजूला कुठल्याही गावात देखील पण सभा असली तर शाळा चुकून आम्ही बोंबलत हिंडत होतो.
हं. हां.
त्यांचे चालत जे ताखारीला असो, बितूतला असो, नाहीतर आणखी कुठं असो, असं सगळं. अरे मंतरले दिवस होते तो कधी.
खरं. एकोणीसशे त्रेचाळीस साली कुंडलला साने गुरुजींना पाहायला तुम्ही गेला आणि शाळा बुडवून साने गुरुजींच्या सभा ह्या तुम्ही अटेंड करत होता, ध्येयानं पछाडलेला होता.
हो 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 हो
स्वातंत्र्याच्या विचारानं त्यावेळी मंतरलेले सगळे दिवस होते आणि तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये या सगळ्यांचा आनंद घेत होता, आहे की नाही?
हो हो हो. अरे केवढा आनंद मिळतो होता काय सांगायचं आता, सांगता सुद्धा येणार नाही ती किंमत, आणि आजच्या पिढीला कळणार नाही ती किंमत.
हम्म.
ते आता बोंबलत इतकं म्हातारं झालोय मी तरी सुद्धा का धडपडतोय त्याचं कारण हे.
हं. खरंय, खरंय, खरंय.
आज सगळं बघितलं, हे गांधी चौकात झाल्यानंतर वाडीत किती बंद होती महिन्या महिनाभर कारखाना, आलं लक्षात.
हो.
आणि जे लोक आजूबाजूचे देखील पुन्हा त्या संघाची ब्राह्मणाची गरज जास्त आणि संघाचं बी तिथे शाखा होते आणखीन पण हे मग ते घरं जाळायला आले की बारके आयला.
हं. हो. हां.
मग शंकरराव देखील घाबरले, तिथं भांडण झालं.
हां.
मग गुरुजर ते काशीम तांबोळी म्हणून होता रामानंदचा, त्याला सहज आरोप त्यांनी केला ते मुसलमान आहे म्हणून.
हं. हं. हं.
म्हणले तू हे हे घर पेटलं तांबो रामानंदचं, म्हणले हे तूच कारणीभूत आहे त्याला.
हं. हं.
म्हणले साहेब तुम्ही म्हणले तिकडे आमचा साहेब आहे पणा, पण नाही ते तिकडे सांगू नका म्हटले एवढं.
हं.
ते विचारलं.
हं.
शंकरांनी मध्यस्थ केली, गुरुजींना बाजूला नेलं आणि त्यांनी केलं. शंकरराव किर्लोस्कर, मी ए डी पाटील म्हणून अमलापूरचा होता, पहिला होता तो माझा क्लासमेट, गोरे म्हणून माझा क्लासमेट, आम्ही तिघही तिघेपणा असे जागे होतो.
हं. हं. हं.
मग शंकरराव ना पण शंकरराव किर्लोस्करांनी काय केलं, कामगारांनी सगळ्या बोलवलं.
रात्रभर जागा ठेव राहिला तुम्ही? हं.
अरे म्हणले या कारखान्याच्या जीवावर तुम्ही सगळे जगता, आपण कारखाना कष्टानं तुमच्या जवळ आहे आणि तुम्हालाही पगार पाणी मिळते.
हं. हं.
हा म्हटलं तुम्ही जर विध्वंस केला त्याचा तर तुमचं जगणंच संपलं.
खरं आहे.
आणि म्हणजे आपल्या देशाचा कारखाना आहे हा, आणि आमच्या सगळेजण खातेदारी आहेत म्हटलेलं.
हं.
आणि लक्ष्मणराव किर्लोस्कर ही पूर्ण खातेदारी होते, म्हणजे देशमुख नेहरू एकोणचाळीस साली आले होते किर्लोस्करला.
हो. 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 बरं, बरं.
असं आव्हानात्मक हे केल्यानंतर मग ते थांबलं. आणि पुन्हा मग काय झालं, काय तिच्या आला भिकारचोट लोक होते आल्या या संघाच्या पोरी आहेत तिथे पुन्हा ज्यांच्यावर बलात्कार करायचा आहे म्हणजेच पळवलं.
हं. हं. हं.
आणि ही गुणगुण आम्हाला कळली.
हं.
आणि मग शंकर किर्लोस्करांनी काळजी घेतली.
हं.
आणि मग ब्राह्मणातले सुद्धा मग सेवादलातले वगैरे जे लोक होते ते आम्ही एकत्र आलो. आणखी मग त्यांना म्हणलं आत ते शिरनोलीकर म्हणत होते, दोन पोरी देखण्या होत्या.
हं.
आईला म्हटलं इथनं सुरुवात पुन्हा झाली तर काय करायचं म्हटलं. आता म्हटलं हे मग
हाताळली परिस्थिती तुम्ही संयमानं.
हो हो सही मग शिरनोली त्या मुलीच्या वडिलाकडे गेलो आम्ही. म्हटलं बाबा असं असं आहे. मी म्हटलं असलं घाणेरडं राजकारण आम्ही म्हटलं करत नाही, गांधीने आम्हाला हे शिकवलं नाही.
हं.
आणखी म्हटलं बाबा तो आम्हाला काळजी वाटते तुमची, तुमचे हे कडेलाच घर आहेत तुमची, आणि मग तारेतनं आत शिरले लोक तर तुम्हाला त्रास होईल पुन्हा.
हं. हं.
मग आम्ही अशा लोकांना अमुक अमुक घरामध्ये तुमच्या ठेवतो, ब्राह्मणच म्हणजे ओ बंडाशे हे वाळवेकर अमुक तमुक असे गोपाळ जोशी यांच्या घरी म्हटलं ठेवतो, रात्रभर म्हटलं तुम्ही हे करतो आणि पुन्हा उद्या परिस्थिती निवळली तर मग ते घरी येतील, घरी या म्हणून सांगितल्याशिवाय तुम्ही म्हटलं हे करू नका, जेवणा खाण्याची त्याच्या राहायची व्यवस्था आम्ही करतो असं समोर.
हं. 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 दादा, हे तुम्ही सगळं सांगताय स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर, अं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गांधीवध झाला आणि त्यावेळेला ब्राह्मणांच्या वरती सगळं अनेकांनी उठाव केला.
अरे
ते किर्लोस्करवाडीला काय परिस्थिती, म्हणजे खरोखर तुम्हाला हे सगळं मानवतेतनं वाटलं की बाबा एखाद्या मुलींच्यावर अत्याचार होईल किंवा तिथं घरं पेटवली जातील, ते तुम्ही त्यांना सावरलं किती लोकांना बघा ना.
हो अरे हे आता जे भूमिगत असलेले कार्यकर्ते वगैरे होते की नाही त्यांच्याकडे गेलो.
हं.
अरे म्हटलं शिवाजीचं नाव घेताय लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. त्या कल्याणच्या सुभेदाराची ती पुन्हा म्हटलं बाबा बायको देखील पुन्हा सापडली. शिवाजीने तिला म्हटले की बाबा तुझ्या एवढी जर माझी आई देखणी असती तर मी तुझ्यासारखा झालो असतो.
हं. हो.
लुगडं चोळी करून तिची पाठवणी केली.
हं.
त्या म्हटलं शिवाजी तुम्ही ह्या गांधीच्या वधाच्या वेळेला की तुमच्या मनात येतं तरी कसं रे विकृत केलं.
विकृत विकृत कृती करू नका.
म्हटलं तुम्ही काय करणार आहात? तर म्हणजे तू सांगशील ते करतो, आम्ही मदत करतो तुला.
हं.
आणि आम्ही मग कसे तरी आठ दिवस काढले. अरे निर्मनुष्य रेल्वे मी बघितली या.
हो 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 हो.
त्याचं कारण काय व्हायचं हे का की लोक आता कारखान्यातली बंदच कारखाना होता
हं.
ते एक महिनाभर.
हं.
आणि मग त्यावेळेला ते रेल्वेतनं जायचं, आणखीन बांगडासारखा दिसतोय म्हटलं की ए वर चला.
हं.
सगळ्या गर्दी किती होती प्रचंड ही जमलेल्या लोकांची, तुला काय सांगायचं आता.
हो.
आणि मग जे आता आम्ही ज्या शाहबाईंचं नाव सांगत होतो त्या शाला देखील पुन्हा मारायला पुन्हा शाहबाई मध्ये पडल्या. आणि मग आम्ही गेलो, मी रडायला लागलो.
अक्षरशः रडलो.
हं.
अजून आठवण मी ते जात नाही.
हो, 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 हो.
आणि मग बाकीचे तिकीटपणा जे आहे ते असे सांभाळलं तिकीटपणा आम्ही. मग रेल्वेनं कोण प्रवासच करणार म्हणजे सगळं.
हं. ती दहशतच निर्माण झाली ती.
अरे सांगली सात दिवस चढत होते.
हो, हो.
अरे बँकेतलं तिकीटपणा फुटली, लोकांनी नोटा रस्त्यावर चालल्या.
हो.
म्हणजे अशी धडपड केली.
खरं, खरं आहे.
आणि ज्यांची तिकीटपणा संघाची पोरं होते होते ते हिंदू महासभेचे तिकीटपणा हे
ते त्यावेळेला गुंडगिरी उद्ध्वस्त जास्त तिने केले म्हणजे ते अ, तिने फायदा घेतला जास्त. लुटालूट वगैरे हे सगळं झालं असेल चोरांनी, नाही का?
नाही लुटालूट झाली. अय मला सांग तिकीटपणा हे एक कौतुकाची गोष्ट आहे माझ्या दृष्टिकोनातून.
हं.
त्या काळामध्ये लुटालूट ही चुकून सुद्धा झाली नाही, चुकून सुद्धा.
बरं. हं.
फक्त घरी आली देखील मला सगळ्यांची बामणाची खेडोपाडी असलेले किंवा हे हे जर खरं आहे, परंतु लुटालूट कुठं झाली नाही.
हां, हां. म्हणजे एका अर्थानं ती चीड म्हणूनच झालेलं होतं.
अरे ते चीड म्हणून झालं तर
हं. खरं आहे.
मग तर गांधी
हे सगळं अ, स्वातंत्र्याच्या काळातलं एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं तुम्ही सांगताय. सगळ्या ह्या परिस्थितीतनं सगळं हे सगळ्या महाराष्ट्रभर सगळं झालं होतं ना, देशभर सगळं.
नाही, देशभर नाही, महाराष्ट्रभर झालं. त्याचं कारण काय, ते गोडसे महाराष्ट्र नव्हतं हे,
हां, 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 हां. महाराष्ट्र.
म्हणून जास्त इथं झालं, इतर ठिकाणी कमी झालं.
हां, हां. हं.
आलं लक्षात.
बरोबर.
पण महाराष्ट्रामध्ये.